सासूबाई आत्याबाई या कृष्णाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कानाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कृष्णाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कानाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कृष्णाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कानाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कृष्णाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कानाला सांगा काही. या कानाला सांगा काही. या कानाला सांगा काही. एकटेच येऊन नकटेच पाहतो मस्करी करतो बाई. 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 मस्करी करतो बाई. मस्करी करतो बाई. सासूबाई आत्याबाई या कानाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कानाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कृष्णाला सांगा काही. ह्या कृष्णाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई ह्या कानाला सांगा काही. या कानाला सांगा काही. या कानाला सांगा काही. दही दूध घेऊन मथुरेशी जाता अडवून अडवून मागे दूध साई. दही दूध घेऊन मथुरेशी जाता अडवून मागे दूध साई. दही दूध घेऊन मथुरेशी जाता अडवून मागे दूध साई. अडवून मागे दूध साई. अडवून मागे दूध साई. सासूबाई आत्याबाई या कृष्णाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कानाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कृष्णाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कानाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कृष्णाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कानाला सांगा काही. या कानाला सांगा काही. मध्य मुनीश्वर रमावर सुंदर. मध्य मध्य मुनीश्वर रमावर सुंदर.
हरिविन तुझा ठाव नाही, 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 हरिविन तुझा ठाव नाही. सासूबाई आत्याबाई या कृष्णाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कृष्णाला सांगा काही, या कृष्णाला सांगा काही. सासूबाई आत्याबाई या कानाला सांगा काही, या कानाला सांगा काही. आत्याबाई सासूबाई या कृष्णाला सांगा काही, या कृष्णाला सांगा काही, या कानाला सांगा काही, या कानाला सांगा काही. आत्याबाई सासूबाई या कृष्णाला सांगा काही, या कानाला सांगा काही, या कृष्णाला सांगा काही, या कानाला सांगा काही, या कानाला सांगा काही, या कानाला सांगा काही, या कानाला सांगा काही. धन्यवाद. कसं वाटली माझी गवळण ते पण सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी गवळण पूर्ण बघा नक्की. धन्यवाद.